ही कविता खरं तर संपूर्ण स्त्रीला डेडिकेट करते. बाईच्या चार दिवसांची मैत्रीण. बाई पण, घाई पण का काही पण का आई पण. बाई पण सिद्ध करायला आईपणाचा त्याग घेते. ती बाई आईपणासाठी बाई पण विसरून जाते, तेव्हाच तर ती आई म्हणून सिद्ध होते. तिचे मातृत्व फक्त 9 महिन्यांनी नाही, 9 महिन्याचे नाही तर आयुष्यभर सिद्ध करत राहते. ती आईपणासाठी जीवनाचा त्याग करत असते. तिचे खरे मातृत्व तिच्या वयाच्या 12-13व्या वर्षापासून चालू होते, तेव्हा तर ती खरं त्या मातृत्व गाजवते. वयाच्या 12-13व्या वर्षापासून तिच्यासोबत प्रत्येक महिन्याला 4-5 दिवस तिची मैत्रीण तिच्या भेटीला येते. तिच्या मैत्रिणीपासून तिला खरे मातृत्व कळायला लागते. मातृपणाची सुरुवात तेव्हापासून ती करते. 9 महिने पोटात वंश वाढून तिचे ती मातृत्व घडवते. 9 महिन्यातून 4 ते 5 दिवस होणाऱ्या त्या वेदना ती सहन करत राहते. ती तिच्या मातृपणासाठी तिचे कर्तृत्व जागृत करत असते. ती त्या वेदनेंना आपलंसं करून मातृपणासाठी पाहते, तेव्हाच तर ती तिच्यातील बाई आईपणासाठी सक्षम होते. म्हणे जुन्या काळात या 4-5 दिवस आलेल्या मैत्रिणीसोबत तिला बाजूला बसवायचे, त्यामागे कारण तिला कामामध्ये त्रास होऊ नये असे असायचे. मधल्या काळात गैरसमजातून माणूस जागृत होत आला, तिला बाजूला बसवायच्या व्याख्यालाच बदल होत झाला. ती बाई पण सिद्ध करण्यासाठी काही पण करणारी ती आई म्हणजेच मातृत्व दाखवणारी बाई, म्हणजेच आपल्या घराघरात असलेली आपुलकीची माय. विचारांच्या भावनेतून विचार करून पहा, तिच्या जागेवर तुम्हाला बघून पहा, विचार बदला, बदल घडेल, खरी व्याख्या जाणून घ्या, अर्थ लागेल, तेव्हाच तर माणसातला माणूस जागेल. धन्यवाद.